ह्या तात्यासाहेब यशवंत रसाळ यांचं सिबिल खराब असल्यामुळं आम्ही आमची बँक ह्या माणसाला शेतीसाठी कर्ज नाकारत आहे.
बरं, ठीक आहे.
द्या लिहून.
अहो, एक जणाला सुद्धा शेतकऱ्याला कर्ज द्यायला आले का?
हा, नाही नाही थांबा, हा, थांबा.
सिबिल सिबिल सिबिल.
आपण आहे ना, आपण याच्यात एखादा हायकोर्टात गुन्हा दाखल करू. हा, कारण नाही नाही प्रत्येक वेळेस राज्य सरकारमधले मुख्यमंत्री म्हणतात का सिबिलमुळे कर्ज नाकारलं तर फौजदारी गुन्हे दाखल करायचे.
कुठं बाहेर गेलो तर काय सांगते, आम तुमच्या कार्यक्षेत्रासाठी आयडीबीआय दिलेली आणि आयडीबीआय काय करते इथं?
आपण यांचं रिटर्न घेऊ आणि पहिला गुन्हा आपण राज्यात इथून सुरू करू.
ठीक आहे, मग विचारून घेतो.
तुम्हाला जर या कार्यक्षेत्रात लोनच द्यायचे नाही तर कशाला हे करताय तुम्ही?
नाही नाही तुम्ही आता विचारू नका, तुम्ही विचारू नका.
पत्र पत्र द्यासाठी, फक्त पत्र द्यासाठी.
हा, मग पत्र द्यायला तुम्हाला विचारायचं सांगितलं कोणाच्या अधिकारात तुम्ही सिबिल खराब आहे लोन देता येत नाही हे कोणाच्या अधिकारात सांगितलं?
तुम्ही ते विचारून सांगितलं होतं का त्यांना?
साहेब तुम्ही सिबिल खराब लोन देता येत नाही हे कोणाच्या अधिकारात सांगितलं?
वरूनच सांगून घ्यावं लागतं सर.
अहो तुम्हाला वरूनच सांगितलं ना लोन द्यायचं नाही सिबिलचं.
हा ना,
हा, मग ते लिहून द्या ना आता.
आपण विचारून लिहून देतो ना तुम्हाला काय लिहायचं, कसं लिहायचं ते सांगून द्या, मी विचारून लिहून देतो.
नाही नाही विचारून काय करायचं तुम्हाला? हा द्या.
पाच मिनिटं द्या मला, पाच दहा मिनिटं द्या, बसा तुम्ही, मी विचारून घेतो.
हा हा
ठीक आहे.
नाही इथंच विचारा, अजिबात आज जायचं नाही कुठं, इथं
माझ साहेब
बोला ना समोर, बोला ना, होऊ दे ना समोर, होऊ दे ना.
बोलता.
नाही नाही, इथंच बसून बोला तुम्ही.
नाही नाही इथं इथं बसून विचारायचं. आता काय इकडे तिकडे जायची काही गरज नाही. बसा खुर्चीवर.
थांबा एक मिनिट.
नाही नाही तुम्ही बाहेर जाणार नाही, तुम्ही इथं बसून विचार.
अरे बाहेर नाही चाललो मी, इथेच आहे ब्रांच मध्येच आहे.
नाही जायचं नाही,
मला
नाही, इथं बसून
इथं ओपन
निवांत दोन
आम्हाला अगोदर लेखी द्या.
विचारायचं, ओपन
दोन मिनिटं निवांत बोलून घ्या
नाही, इथं इथं विचारा ना तुम्ही, काय वेगळं बोलताय तुम्ही?
विचारायचं. तुम्ही तुम्ही ते काय ते ते काय गोपनीय काही नाही, ओपन विचारायचं. आम्ही काय इथं दरोडे टाकायला नाही येत, खुर्चीवर बसून विचारायचं.
काय तुम्हाला करायचं आहे अवताडे साहेब, काय आपलं काय बोलणार?
नाही नाही तुम्ही एक तर लेखी द्या, व्यवस्थित नाही.
व्यवस्थित तुम्हाला व्यवस्थित बोललो तर तुम्ही आता उलट बोलतोय, असं झालंय.
तुम्ही ह्या माणसाचा शेतकऱ्याच्या बाबतीत तुमची मानसिकता नीट राहिली नाही.
अहो काय मानसिकता म्हणजे कर्जच देत नाही ते इथं.
हा,
कशाला तुम्ही बँक चालवता इथं? किती दिवसापासून, दोन वर्षापासून एक कर्ज नाही उंदीरगावमध्ये, पीक कर्ज नाही. हे हे कोणत्या कार्यक्षेत्रासाठी बँक ही? आ, बंद करा ना तुम्ही, दुसरी बँक येईल आमच्याकडं.
बाकीच्या बँकेकडे गेले ते म्हणजे तुम्हाला उंदीरगावला बँक आहे.
यांची बँक जर बंद झाली तर दुसरी बँक आणून आपण ते कर्ज देतील नाही इथं उंदीरगावमध्ये.
हा,
अहो व्हिडिओ कॉल उचला ना, कुठे आहे पहा. नाही नाही, अहो तुम्ही येड्याने थोडं सात सात वाजेपर्यंत.
तुमचं कार्यक्षेत्र स्पष्ट करा एकदा तुम्ही, आणि ते कर्ज देताय का नाही आम्हाला आकडेवारी द्या. किती आक- अं, मागच्या वर्षात किती कर्ज दिले तुम्ही सांगा. तुमच्या प्रत्येक गावामध्ये एवढे एवढे कर्ज दिले म्हणून शेत
इथं इथं तुम्ही भारतीय सुरक्षा कायदा लावून ठेवला, हा त्याचे कलम लावून ठेवले, तुम्हाला कोणतेच कलम नाही का?
तुम्हाला नाही का काही कायदे?
हा,
हे राम कृष्ण.
तुमच्याच कामासाठी मी आलेलो आहे, त्याला बोलावं आणखी फक्त दोन मिनिट काय करा तुम्ही. तुमच्या कामासाठी आल्यावर दोन कामं तुम्ही राव, तुम्ही इतकं कुठं बाबा केलं.
तुम्ही ना साहेब तुमच्या वरिष्ठांना फोन करा, तुम्ही वेळ घेऊ नका, बँकेचा घेऊ नका ना आमचा पण घेऊ नका.
मी बँकेत आलेलो मी व्हिडिओ कॉल उचला देता भरोसा.
नाही तर आम्हाला उद्या दुसऱ्या वे- याच्यामध्ये यावं लागेल.
हा,
अहो नाही ना, विश्वास नाही
मला ते सिबिल काढू द्या.
तुम्ही तुम्ही वेळ घेऊ नका.
फोन
उद्या आम्ही ह्या बँकेच्या दारात
त्यांचा पॅन आधार दाखवा मला, पॅन आधार.
उद्या आम्ही इथं कुलूप कुलूप ठोकायला येतो, नाही तर उद्या मग.
ह्या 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 बँकेच्या दारात आम्ही उद्या मोर्चा आणणार, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो.
काय एवढं कुठं बाजार राहतं? हॅलो, मी माझं मशीन
या बँका राष्ट्रीयकृत बँका ह्या जनतेसाठी हे, शेतकऱ्यासाठी हे, हे फक्त तुमचे पगार पोसायसाठी बँका नाही.
मी आलो तरी तुमचा भरोसा नाही.
हा,
इतकं कुठं येड्यावानी केलं.
मला तुमची कोणी अपेक्षा नव्हती साहेब.
अहो पिळवणूक करता कशाला साहेब?
हा,
होत नाही तर सांगा ना, चार महिन्यापासून दुसरीकडे प्रयत्न करतील ना ते. त्यांना काय त्यांना कामं नाहीत का? तुम्हालाच काम आहेत का फक्त?
सांगितलं त्यांच्या
काय सांगितलं?
हा,
युनियन बँकेतून घ्या म्हटलं त्यांना.
का घ्या तुमची बँक कसं करताय इथं?
काय युनियन बँकेचं तुम्ही बंद करा ना इथं, मग आमच्या कार्यक्षेत्रात कशाला राहता तुम्ही इथं?
कमिशनवर तुम्हाला कर्ज वाटायचे की इथं फक्त?
कमिशन विमिशन काही नाही,
मग का का युनियन बँकेचं का नाव सांगता तुम्ही?
कारण की त्यांचं खातं तिकडे ऑलरेडी,
अहो मी काय म्हणतो, तुम्ही युनियन बँकेचं नाव का सांगता?
त्यांचं खातं ऑलरेडी आहे तिकडे.
हा,
अहो साहेब, आता न- पहिले खाते सगळीकडेच आहे, प्रत्येक ठिकाणी काय
म्हणजे असा नियम आहे का त्या ज्या बँकेत खातं आहे तिथंच कर्ज?
त्यांचे त्यांना महिलाच्या नावाने लोन घ्यायचं. त्यांचं इथं पाच सहा किलोमीटरवर घर आहे. महिलेला इथं आणायला मग त्याला घरकाम करावं लागतं, शेती करावं लागते. वीस किलोमीटरवर महिला न्यायची का त्यांनी प्रत्येक वेळेस याला? हा,
मी तेच म्हणतो, तुम्हाला कार्यक्षेत्रात वाटायचं नाही तर तसं तुम्ही सांगा ना. म्हणजे आमची आड पूर्ण अडवणूक चालवलेली तुम्ही एवढ्या चार पाच गावांची शेजारी. तुम्हाला शेती कर्ज वाटप करायची नसल,
अरे हे इथं लोक येते, यांचं हे बँकेत व्यवहार करते म्हणून तुम्ही इथं बसलेले खुर्चीवर. हे तुम्ही विसरून जाता साहेब. तुम्ही उपकार नाही करीत या लोकांवर आणि शेतकऱ्यावर तर अजिबात नाही करीत कोणी. तीन हजाराचा कांदा पाचशे रुपयात खाऊ राहिली सगळी जनता.
अहो, पाठीमागे यांनी हे कमिशनवर कर्ज वाटून कम कमिशन घेतले, तिकडे कर्ज वाटले जास्त आणि इकडच्या शेतकऱ्यांची अडवणूक केली इथली कार्यक्षेत्रातली.
हा, शेतकऱ्याचं सिबिल खराब आहे सांगता.
यांना तोंड पण पाहिजे ना ते ते सुद्धा कर्ज वसूल करायला.
या ह्या प्रकरणाचा आज सोक्षमोक्ष झाला तर आहे. उद्या इथं आपल्यास बी उद्या मेसेज टाकतो आणि आपण इथं मग आंदोलन आणू.
माझं खूप दिवसाचं आहे चालू आहे.
हा,
मी मागच्या म्हणजे वर्ष दोन वर्षापासून मला लोक सांगता इथं आम्हाला कर्जच मिळत नाही. कर्जच मिळत नसले तर कशासाठी बँका मग इथं? दुसरीकडे जायचं श्रीरामपूरमध्ये, त्यांनी सांगायचं तुमच्या कार्यक्षेत्रात I D B I दिलेली आहे. तुम्ही सांगायचं युनियनला जा, ऍक्सिसला जा.
एक तर यांना लोन किती दिवसात होईल हे सांगायचं, नाही तर त्यांचं लेखी द्यायचं. आणि मग मी ते लेखी घेऊन मंत्रालयात जातो आणि मुख्यमंत्र्याला सांगतो ह्या बँकेवर केस करा पहिले, काय कोणत्या ह्या अधिकाऱ्यावर. ते वेळेत काढते का तुम्ही वेळेत काढता लोकायला, मग ते तरी आपण करू.
आम्हाला
यांना लोन ना करायचं कारण तुमच्या बँकेच्या लेटरवर लिहून द्यायचं आम्हाला. चार महिन्याचा पिरियड आहे, थोडा ना तिडका.
आणि यांना आहे ना एक आकडेवारी एक एक आहे ना निवेदन देऊ यांच्या एल डी एम साहेबांकडे, L D M L D M साहेबांकडे निवेदन देऊ आणि त्यांना सांग त्यांच्याकडून कार्यक्षेत्रात प्रत्येक गावामध्ये किती पीक कर्ज केले तुम्ही दोन वर्षात तीन वर्षामध्ये, याची आकडेवारी द्या आम्हाला.
याला काय निवेदन द्यायचं? हा हा, निवेदन द्यायला सुद्धा पात्रता असलेले अधिकारी लागते.
निवेदन घ्यायला सुद्धा तेवढ्या ताकदीचा अधिकारी लागतो, त्याची कदर झाली पाहिजे.
दोन तीन वर्षापासून इथं सगळ्यांची अ- अडचण आहे सगळी.
हा, कुशल त्यांना म्हणे तुमची काही बळजबरी नाही इथं, तुमचं सिबिल खराब आहे, तुम्हाला देता येत नाही.
अरे काय गरीब शेतकरी बघितलं का त्याला काही इज्जत
हा
ते तुमचा फोन झाला, म्हणलं होत नाही आता.
द्यायचं काही काम नाही ना. आपण खुर्चीवर बसलेलो आहे म्हणजे आपण खूप मोठे काय, तुम्ही सही गव्हर्नमेंटची नोकरी करताय म्हणजे काय मोठे हे नाही झाले साहेब.
काल फोन आला मला, म्हणलं आता काय विलाज आहे, नाही होत म्हणले, सिबिल खराब आहे. म्हणलं जे आहे ते खरं आहे, आता काय होतं.
तुम्ही शेतकऱ्यांना जर असं जर अशी जर वागणूक देणार असले तर
ते आज मला घरी घ्यायला आले शेवटी. म्हणलं बा आता नाही म्हणते साहेब, पण काय उपयोग आहे, आपल्या ता हिंमत नाही आहे.
साहेब, तुम्ही हे पूर्ण विसरले. ही लोकशाही आहे, ही बँक आहे, ही कोणाची बापाची खाजगी जागिरी नाही. तुम्ही हे पूर्ण विसरले. तुम्ही काम करताना तुमचा वैचारिक अँगल बदला. एक तर तुम्हाला ना तुमच्या नियमात बसत ना, या माणसाला तीन महिन्यापूर्वी सांगायला पाहिजे होत तुम्ही.
ते बघितलं असतं मग तीन महिन्यांनी काय करायचं तेव्हा सांगायचं ना.
हा हा तुमच्या वरिष्ठांना फोन लावा, तुम्ही अडचणीत येऊ नका, आम्हाला तुम्हाला अडचणीत आणण्याचा उद्देश नाही.
आणि हे समजू नका तुम्ही आज आलो आम्ही हा विषय सोडून देऊ. आम्ही उद्या सकाळी तुम्ही जर आज लेखी दिलं नाही तर उद्या सकाळी बघा फक्त इथं
बँका त्या उद्योगपतीला दरवर्षी त्यांचं सिबिल सुद्धा पाहत नाही.
हां सर, गुड मॉर्निंग.
लाखो करोडो रुपये माफ आहे त्यांची.
हा, दहा दहा लाख
सर, ते मागे नाही का ते एल डी एमचा एक मेसेज
हा
कोटी रुपये तुम्ही माफ करता.
आला होता ते रसालवाला? हॅलो.
सबसिडीच्या नावाखाली.
हां सर, ते मागे एक मेसेज आला होता ना एल डी एमकडनं, ते काय रसालवाला के सी सीचा.
हा, मीच बोललो होतो नवले साहेबांना एल डी एम ला, तरी तुम्हाला त्याच्यात कळलं नाही.
सर, मागे ते एक मिनिट थांबा ना जरा, थोडं इकडे कस्टमर बसले माझ्याकडे वरती. त्यांचं ते मेसेज आला होता ना मागे सर, एल डी एमवाला, L D M L D M. हा, ते मेसेज नव्हता आला रसालचा. हा, ते आता आले माझ्याकडे, ते मोबाईल वगैरे चालू आहे त्यांचा, कॅमेरा चालू करून ठेवलं आहे.
मी बोललो होतो शंकरला.
ते ते सिबिलचा त्याच्यामध्ये इश्यू आहे सर, दोन हजार एकवीसचा सूट फायलिंग आहे ते केसीसीमध्ये. मग तेच म्हणतात ते सिबिलवरती. मी त्यांना म्हटलं त्याच्यावरती होईल नाही म्हणलं आपल्याकडं, तर ते तसं करून येऊन जाईल म्हणतात तसं. चालेल. हा, नाही पण तेच आता सिबिल त्याच्यामध्ये आता सूट फाईलमध्ये मी बघितलं होतं सर, दिलं मेलवरती दिलं. हा, तो दिलं आहे. हो का? व्हॉट्सअप करून दिलं.
हम्म? फोर सेवन फिफ्टी फाईव्ह आहे.
दोन ते तीन वर्षापासून आम्हाला या सगळ्या शेतकऱ्यांच्या तक्रारी, कोणाचंच पीक कर्ज होत नाही साहेब, कोणाचंच पीक कर्ज होत नाही.
जितकं बसेल तितकं सर
तुम्ही पाठीमागचे कारण सांगता, ते तुमच्या बँकेची चूक आहे. तुम्ही तुमच्या इथं कमिशन घेऊन तुम्ही तिकडे कर्ज वाटले, त्याची जर आज तुमची जर हे होत नसेल ते.
अहो कर्ज जरी वाटले तर ते कायदेशीर वाटले, त्यांच्या प्रॉपर्ट्या मॉर्गेज घेतलेले, ते काय बोगस कर्ज नाही वाटले.
हां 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 ते नाही नाही बरोबर आहे ना. तुम्ही कर्ज वाटप नाही इथं.
मी मी आज खूप संयम पाळलेला आहे भाऊ. कुठं जावा, कोणत्या सिस्टीम मध्ये जावा, त्या शेतकऱ्याला मूर्खात काढायचा विषय. तुम्ही लोन देऊ नका, अजिबात आमचा आग्रह नाही, फक्त लेखी द्या, सगळं नीट करतो आम्ही.
सातबारा आहे तुमचा?
आता ते त्यांचं तुम्ही लोन देऊ नका, लेखी द्या.
काय
मी कोणती बँक शोधायची ती आजच्या आज शोधतो. तुम्ही त्यांचं लोन नाकारलं, सिबिल खराब असल्यामुळे ह्या शेतकऱ्याचं पीक शेती कर्ज पीक कर्ज आम्ही नाकारलं.
मी नाकारत आहे.
नाही तर मग ते त्यांच्याकडनं मला लिहून द्यावं लागेल.
तुम्ही तुम्ही इथून आलायचं नाही. तुम्ही त्या तुम्ही कोणाच्या आदेशाने सांगितलं लोन देता येत नाही? कोणाच्या अधिकारात सांगितलं साहेब?
आता ते वरूनच आहे ना असं.
अहो वरून सांगितलं ना, तुम्ही इथं लिहून द्या.
मग लिहून द्या ना, काय लेखी द्यायला काय अडचण तुम्हाला?
आता
वरती तुमचे आदेश आहेत ना.
मला पूर्ण राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे, सगळेच नीट करायचे. तुम्ही लिहून द्या,
हा, पण बाकी बाकी पण गोष्ट त्याच्या लिहावं लागेल ना त्याच्यामध्ये.
तुम्ही लिहून द्या. आता तुम्ही काय तुम्हाला ह्या माणसाचं लोन कोणत्या कारणानं नाकारलं हे रिटर्न द्या, बँकेचं लेटर आण भाऊ.
थांबा थांबा अवतार साहेब, नाही देईल मी, असं काही नाही.
नाही काय लेखी देणार का लोन देणार?
मला पण बाकी पण द्या. दोघं मध्ये काहीतरी जे करेल ते करतील ना.
काय करता येईल तुम्हाला?
बघा, माझं ऐकताय का?
मला आता तुम्हाला चार महिने डिसिजन घ्यायला वेळ दिला साहेब, तुमचं ऐकायचं नाही.
माझं ऐकताय का एक मिनिट?
चार महिने तुम्हाला डिसिजन घ्यायला वेळ दिला, आता तुम्हाला डिसिजन नाही.
एक अहो मला बोलू द्या ना काही.
तुम्ही लोनला एक येस म्हणा, नाहीतर मग ती लेखी द्या.
बोलाल.
लेखी दिलेलं आम्हाला उत्तम राहील. या माणसाची मी आठ दहा लाखाची व्यवस्था कशी करतो, तुम्ही लेखी द्या, आम्हाला राज्यातल्या शेतकऱ्याला तरी न्याय देता येईल.
हो. अरे हो, देतो सर, मी लेखी देतो तुम्हाला, जे काय लागेल ते लेखी देतो मी, पण मला
हा नाही, आम्हाला काहीच नाही लागत. तुम्ही या माणसाचं लोन कोणत्या कारणानं नाकारलं तेवढं लेखी द्या.
अहो सर, त्याची परवानगी मला वरूनच घ्यावं लागतं म्हणून म्हणतोय ना मी.
वर वरून म्हणजे स्वर्गातून घ्यायची का?
सर आता मी सरांना बोललो, सर बाहेर, सर बा सर बाहेर आहेत आता म्हणून म्हणतोय.
कोणते सर? मला द्या कुठं नंबर, मी बोलतो. बाहेर म्हणजे काय अमेरिकेत आहे का का पाकिस्तानच्या बाउंड्रीवर गेला तुमचा सर?
बाहेर का ते विजिट विजिटला गेले.
हा व्हिजिटला गेले, व्हिजिटला नाही कमिशनला जाते हे लोक. व्हिजिटला गेले, तुम्हाला पन्नास वेळा फोन केला, तुम्ही सुद्धा म्हणता व्हिजिटला गेलो.
काय आता तुम्ही अवतारे साहेब प्रत्येक
तुमची कवर वेट करायची आम्ही?
प्रत्येक गोष्ट तुम्ही निगेटिव्ह.
तो माणूस जर व्हिजिटला दिवसभर निघून गेला तर आम्ही इथं बसायचं का?
नाही, त्याला बोललोय मी.
नाही,
नाही त्यांना बोललो नाही. तुम्ही तुमच्या अधिकारात मला जास्त वेळ नाही आहे. या माणसाच्या वडिलाचं ऑपरेशन झालेलं आहे.
मी आज तिथं दवाखान्याचा वेळ काढून इथं थांबलोय.
हा तुम्ही ते पहिले लेखी द्या.
नाही, मी देईल तुम्हाला, असं काही नाही.
काय देईल कधी?
ते जे म्हणतील ना, जर ते
तो जर माणूस उद्या म्हणला मग नाही नाही उद्या कस काय म्हणजे तुम्ही चार महिने घेतले, तो चार महिने घेईन ना.
नाही नाही उद्या कशाला करतो. अहो नाही सर, नाही नाही तुम्हाला काय, मी लावलं त्यांना,
तुम्ही वेळ काढून न्यायचा नाही साहेब. हा लावा फोन त्यांना परत. याच्या इतकी इमर्जन्सी काहीच नाही.
मी लावलं
शेतकरी आत्महत्या करू राहिले, याच्या इतकं इमर्जन्सी काहीच नाही. आम्हाला सांगू नका तुम्ही.
बरं, त्या नंबर देतो, बोलून घ्या त्यांना.
तुम्ही बोला, लोन तुम्ही नाकारलं. मी एलडीएमशी बोललेलो आहे, तुम्हाला एलडीएमनी मेसेज पण दिला, लोन द्या म्हणून पण सांगितलं. तुम्हाला जर लीड बँकेने लोन द्यायचं सांगितलं तरी तुम्ही जर नाकारीत असेल तर तुमची मस्ती आलेली बँकेला. त्याच्याशी आम्ही बोलण्याकरता तुम्हाला इथं बसवलेलं आहे ना. तुम्ही त्या ताकदीचे, त्या योग्यतेचे, त्या पात्रतेचे आहे म्हणूनच बसवलं ना. हा
साहेब, आमचा सरळ विषय आहे, तुम्ही दोन वाक्यात लिहून द्या. तुम तुमचा ना आमचा आमचा वैयक्तिक काही वाद नाही या विषयामध्ये.
तुम्ही साहेब बरं का, मला मला याच्यापेक्षा जास्त अग्रेसिव्ह व्हायला लावू नका. तुम्ही ते पहिलं लेखी द्या.
सरळ तुमच्या प याच्यावर तुमच्या स्तरावर तुम्हाला देता येत नाही सरळ.
हा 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 एक तासाचा आणि एक दिवसाचा विषय नाहीये. ह्या माणसाचे तुम्ही चार महिने घेतले, माझे सुद्धा दोन महिने घेतले.
मग तुम्हाला.
मी चार वेळा इथं आलो साहेब. शेतकरी म्हणजे तुम्हाला काय वाटले? कोणा यायच्या ना आम्हाला आकली शिकवायच्या का? माझी बदली झाली, माझं असं झालं, माझं तसं झालं. बदली झाली तर तुम्ही कसं काय बसलेले इथं? बदली झालेली सांगून तुम्हाला महिना झाला तरी तुम्ही या माणसाला याचं काही हातात घेतलं नाही.
हॅलो सर, सॉरी, बोलता येईल का तुम्हाला त्यांच्याशी? बोलताय?
कोणी?
पारेख सर आहेत आमचे, नगरला आहे.
हा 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 नमस्कार साहेब.
नगरला बॉस आहे माझे.
ह्या शाखा अधिकाऱ्यांनी ह्या शेतकऱ्याचं डिसेंबर पासून, डिसेंबर नंतर मार्च लागला, ते म्हणे थोडं थांबा. आता मार्च नंतर एक महिना झाला, दोन महिने झाले, तरी ह्या माणसानी ह्या माणसं आमच्या त्या शेतकऱ्याला तुमच्या अप्रोलला पाठवलं, अप्रोलला पाठवलं, त्याचे दोन महिने घातले आणि काल सांगितलं सिव्हिल खराब आहे. मी नवले साहेबांना बोललो, एल डी एम साहेबांना मेसेज पण टाकला, तो मेसेज पण यांना आला. तुम्हाला देता येत नसेल साहेब, आमचा आग्रह नाही, पण तुम्हाला कोणत्या कारणानं कर्ज तुम्ही शेतकऱ्याचं नाकारता ते आम्हाला बँकेच्या लेटरहेडवर आणि शाखा अधिकाऱ्याच्या सही शिक्क्याने शिपाई पत्र द्या, आमची विनंती आहे. नाही बाहेर नाही, चार महिने शेतकरी आत्महत्या करू राहिले साहेब. ऐकून घ्या, आपल्या नगर जिल्ह्यात सुदैवानं त्या होत नाही, पण तुमचे जर बँकेची अशी म्हण टेंडन्सी असेल तर आपल्या जिल्ह्यात सुद्धा आत्महत्या होतील आणि त्याला तुमच्यासारख्या बँका कारणीभूत असणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर एक रुपया कोणाचं कर्ज नाहीये, त्यांनी होम लोन घेतला असेल, सोनं तारण ठेवलं असेल, झालं असेल इकडं तिकडं, हा सहा एकर प्रॉपर्टी देऊन तो माणूस फक्त पाच सात लाख रुपये मागवतो. हा हा नाही नाही, मला मग आता तुमच्या शाखा अधिकाऱ्यांनी लोन नाकारलं ना काल, ते लेखी द्यायला लावा ना तुम्ही. तुम्हाला बघायला हा माणूस कशाला ठेवला इथं आपण? लोन नाकारायला द्यायला हा माणूस आहे आज. हा सिबिल खराब आहे तुमचं, लोन देता येत नाही. नाही नाही, बोला मग त्यांना एक तर लेखी द्यायला लावा, नाही तर ते लोन ॲग्री करा. तुम्ही बाहेर असा, हे ऑनलाईन हे फोनची सुविधा आहे आणि ही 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 टेक्नॉलॉजी त्याच्याकरताच आलेली आहे का एकमेकाचा वेळ याच्यात जात नाही. तुम्हाला नवले सर बोलले होते ना, आपले एल डी एम जिल्हा अग्रणी बँकेचे मॅनेजर. हा, मग तुम्हाला तुमच्या बँकेच्या याच्यावर मेसेज पण टाकला होता, मी पंधरा दिवसापूर्वी बोललो पण होतो आणि एल डी एम पण मला बोलले का बुवा शेतकऱ्यांना सिबिलची अट नाहीये. मग एल डी एम मोठे आहे का तुमचा शाखा अधिकारी मोठा आहे साहेब? हा हा.